हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आईने चिकन आणलेलं आहे. फायनली आई बाजारातून जाऊन आली आहे. मी मस्तपैकी चिकन धुतलं आहे. तर आज आपण त्या चिकनमध्ये घालणार आहोत ओले काजूगर. तर याआधी तुम्ही माझ्या रेसिपी बघितला असाल, अंड्यांमध्ये घातलेले, कोलंबीमध्ये घातलेले. तर चिकनमध्ये मला वेळ मिळाला नव्हता दाखवायला. तर आज आई बोलली, चल आज मी बनवते चिकन, तू दाखव. तर इथे दारातल्याच कढीपत्ता, तमालपत्राचं पान तिने आणलेलं आहे, इथे बघू शकता. तर आता तेल तापलं आहे, ते आता फोडणीला घालते. कांदा,
मोठा चमचा घे. तिकडे.
द्या. तर इथे हे वाटण आपलं वाटून तयार आहे. कांदा खोबऱ्याचं भाजलेला मसाला.
कढीपत्त्याचं पान टाकले.
आणि आता फोडणीला तमालपत्र, कांदा, कढीपत्ता इथे घातलेला आहे.
आलं लसूणची पेस्ट जरा.
आणते. इथे आलं लसूण पेस्ट आपण घेतलेली आहे. आईने कालच काढून ठेवलं नव्हते. आमच्याकडे लाईटीचा खूप प्रॉब्लेम, जरा पाऊस लागला तरी गावामध्ये लाईट जातो. तर इथे छान कांद्याने कलर बदललेला आहे गुलाबी. तर ह्याच्यात गेले आता हळद, आईला लाल तिखट मागसून. आता तुम्ही म्हणशात की मधीच मालवणी, मधीच मराठी, मधीच इकडची भाषा. तर मंडळी, माझं माहेर आहे सावंतवाडी, तर रेग्युलर मी बोलत नाही मालवणी. तर आता ह्याच्यामध्ये आला लसूण पेस्ट जाता. इकडे शुद्ध मराठीच बोलते मी, म्हणजे भंडारी, मी जातीने भंडारीच आहे. भंडारी भाषा आमची बोलतात, पण मी नाही, मराठीच बोलते. आणि आईकडे आले की कधीतरी चुकून एखादा मालवणी शब्द बोलते, म्हणजे मालवणी येते मला, पण कोण जोडीक वांगडा बोलूक असला तर आपला येता, नाहीतर आपला ओगी रावला.
नको बोट काय भाजेल.
तर आता ह्याच्यामध्ये माईन चिकन घातलं नाही, 1 किलो चिकन घेतलंय. आज जावयाची मजा आहे बाबा आईच्या आणि लेकीची पण. आई, ओले काजूगर केव्हा टाकणार?
नंतर. थोडं हे चिकन चांगलं मॅरिनेट करून, म्हणजे आतल्या आत मॅरिनेट आपण केलंय नाही ना, ते हे चांगलं परतून कच्चेपणा जाईपर्यंत का आल्या लसणी पेस्टचा तोपर्यंत, आणि चिकनचा पीस चांगला असा फुलेपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचं आहे.
म्हणजे तेलावर परतून घ्यायचं.
परतून घ्यायचं आहे, हां.
ओके. आणि टोमॅटो केव्हा घालतलं?
नंतर. चिकन चांगलं असं परतून झालं की नंतर टोमॅटो घालणार.
ह्या स्टेपला आता
तर मंडळी बघा आता, हां बोल.
हां, ह्या स्टेपला आता म्हणजे थोडा वेळ झाकण ठेवायचं, म्हणजे हे थोडा मुरू दे आणि नंतर त्याच्यामध्ये हां, थोडंच अंगचं पाणी सुटणार आणि नंतर टोमॅटो वगैरे टाकायचं त्याच्यामध्ये.
हां, आपणच पाणी सुटलं त्याचा अंगचा.
थोडं झाकण ठेवूया.
ओके. तर आता आईने झाकण ठेवलेलं आहे. माझ्या वडिलांना ह्याच्यामध्ये शिरण्या आवडतात खोबऱ्याच्या. मग तुम्ही जर कोण बघणारे माझे व्ह्युअर्स मालवणी असतील तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे आपल्या तिकडे शिरण्या घालतात ह्याच्यामध्ये चिकन किंवा मटणामध्ये. तर आता पप्पा गेलेत गावी, म्हणजे माझं मूळ माहेर आहे सावंतवाडी आजगाव, तर ते तिकडे घराच्या कामानिमित्त गावी गेलेले आहेत. त्यामुळे आता नारळ फोडून सध्या शिरण्या काढायला इथे घरात पुरुष माणूस कोण नाही आहे. मी नारळ काल सोलला स्वतः असोला, पण लक्षात नाही राहिलं माझ्या की ते काढायचं आहे, कारण लाईटीच्या गडबडीत वाटण काढून वाटून एकदाचं पटापट घेतलं.
आठवण राहिली नाही काढाय.
तर आता आपलं चिकन रेडी व्हायला वेळ आहे.
स्टेपला आता आता चिकनची फोड कशी फुलून आले.
हां,
हां, अशी
म्हणजे हे बघा मंडळी, आपणच पाणी सुटलंय चिकनला.
बिना पाण्याशिवाय चिकनला म्हणजे चिकन घातलेलं आहे त्याला पाणी असं सुटतं. हां, त्या स्टेपला मी आता टोमॅटो घालणार, म्हणजे चिकन चांगलं फुलायला पाहिजे, मग चिकन चांगलं शिजतं.
हां,
आंबटपणा पहिला घातला ना आंबट की चिकन, हां चिकनची म्हणजे एक टिप्स आहे.
मग शिजणार म्हणजे हे. मंडळी बघा, आई टिप्स पण देते. ॲक्च्युली मी काय करते, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी कांदा टोमॅटो आधी पहिला घालते, कारण इतका वेळ नसतो मला, कारण डब्यांमुळे मला तितकंसं म्हणजे हे होत नाही.
हां, आणि ह्या स्टेपला आता मी काजूगर टाकते. बहुत सारे <laughs> काजूगर आहेत, तिच्याच वाट्याचे ठेवलेले, गावाकडचे आहेत, माहेरचे, घरचे.
माहेरचे, माझ्या घरचे घरचे.
त्याच्यामुळे
मंडळी मी तुम्हाला सांगितलं होतं ना मागे, म्हणजे आपण अगदी महिनाभर आरामात पाणी बदलून काजूगर फ्रीजमध्ये कापलेले ठेवू शकतो. आता ह्याला जवळपास 15 दिवस झालेत ना, जास्तच.
हां, तसं मी येतं आम्हाला येऊन 15 दिवस झाले कालच्या गुरुवारी, तर तिच्यासाठी ठेवून दिले मी होते त्यात त्याच्यामध्ये. आता
हे ढवळून घ्यायचंय.
आता असं हे ढवळून घ्यायचं.
बघा मंडळी, आईच्या हातचं खाण्यासाठी भाग्य लागतं. घरी आई वडील असतील तर माहेर पण आहे हो.
हां, आता ह्या ते आणि गरम मसाला टाकते मी.
पाणी घालायला मंडळी वेळ आहे.
वेळ आहे त्याच्यामध्ये मी गरम मसाला घातला,
त्याच्यामध्ये आईने मीठ आणि गरम मसाला घातला. हा आईने घरीच वाटलेला आहे, मी पण घरीच तयार करते.
घरचा, हां घरचा तयार केलेला मसाला, गरम मसाला.
म्हणजे घरी तयार करते म्हणजे बाहेरून आणतो अखडो मसालो आणि घरी आम्ही तो काढतो प्रमाणात.
हां, खडा.
आईन मला शिकवलेलं आहे कसं किती घ्यायचं. नाही अगदीच नाही माझ्या लक्षात आलं तर मी लगेच तिला फोन करून विचारते.
बोल.
आता ह्या स्टेपला मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आणि पाणी सुटलंय बघितलं ना ह्याच्यामध्ये. आणि ह्या स्टेपला मी आता ताट ठेवणार वरती आणि असं आणि त्याच्या हां तर ह्याच्यावरती मी पाणी घालणार.
आणि ताटावर पाणी. ही मंडळी आपली जुनी ट्रिक आहे, ह्याच्यावरती ताटावर पाणी ठेवायचं, कारण चिकनमध्ये गार पाणी घालत नाहीत आमच्या इकडची, म्हणजे गावात जे चिकन बनवलं जातं.
हां, ते जसं ह्याच्यावरती तापेल पाणी तेच पाणी आतमध्ये ओतायचं.
हां, आणि मग आपल्याला अंदाज पण येतो, चिकन खाली लागत पण नाही जरी गॅस फ्लेम मोठी असली ना.
हां, आणि त्याच्यानंतर हे चांगलं शिजत आलं की त्यानंतर कांद्या खोबऱ्याचा मसाला टाकणार.
येस, आता मंडळी फायनल आपल्याला दिसणार आहे चिकन. तर आपण थोडा वेळ वाट बघूया ह्या पाण्याला वरती उकळी येईपर्यंत.
उकळी आली.
वरती पाणी ठेवलं आणि खाली जरी गॅस मोठा असला तरी मंडळी हे लागत नाही. तर मंडळी आता हे बघा, हे असं पाण्याला आता उकळी फुटलेली आहे. उकळी म्हणजे त्याला बुडबुडे आलेले आहेत, तापलंय बऱ्यापैकी पाणी. आणि आपलं चिकन पण बघा मस्तपैकी खतखतंय. आता ह्याच्यामध्ये
ह्या स्टेपला मी आता पाणी घालणार. हे ऑलरेडी पाणी सुटलंय,
हां टोमॅटो, त्याच्या चिकनच्या अंगचं पाणी आणि आता हे वरून टाकलेलं पाणी. आता हे आपला अंदाज करायचा मिठाचा वगैरे, आणि ह्यामध्ये वाटण टाकायचं.
म्हणजे टेस्ट घेतली तरी चालेल आपल्याला. आता किती अळणी पाहिजे, खारट पाहिजे, तिखट, आवडीनुसार तुम्ही टाकू शकताय.
हां,
त्याच्यात गरम मसाला वगैरे आणखी लागला तर ॲड करू शकता.
येस. आता ह्यामध्ये मंडळी कसलाही बाहेरचा चिकन मसाला किंवा काही वापरलेला नाही आहे, आमचं सगळं हे घरगुतीच आहे.
काही नाही, मी घरातलाच आहे सगळं. हा आता मी त्याच्यात खोबऱ्याचं वाटण घालणार आणि शिजत ठेवणार थोडा वेळ. आणि त्याच्यामध्ये काय बघू
तर इथे आता बघा, हे अंदाजाने आपल्याला किती घट्ट का पातळ हवं आहे त्याप्रमाणे.
पातळ. हा नुसता कांदा खोबऱ्याचा मसाला आणि थोडी लसूण. आता ह्याका मालवणी मटण चिकन म्हणतात, सगळ्या ह्याकाच मालवणी सागोतीच म्हणतात म्हणा. ही झाली मालवणी सागोती <laughs> चिकन
आमच्याकडे मालवणी म्हणजे त्या साईडला ना असं इतकंच घट्ट असतं आणि पातळ जरी केलं तरी पण हे इतकंच घट्ट असतं,
घट्ट असतं. आणि पाहिजे तर आम्ही वाढवू शकतो त्याच्यात नारळाच्या शिरण्या घालून किंवा नारळाचा रस घालून पण शिजू शकतो.
म्हणजे पाणी म्हणा. तर हे पाणी मिसळून घातलेलं आहे आईने. तर मंडळी या जेवायला मस्तपैकी. आता एक 10 मिनिटात आपलं चिकन तयार होणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर
तुम्हाला घट्ट पातळ जेवढं पाहिजे असेल तेवढं करा आणि असं बनवून खा.
असं बनवून खा
भाकरी घ्या बरोबर, भात घ्या किंवा वडे करा, पुऱ्या करा.
आणि
हां, मस्त मस्त बनवा आणि
हा आणि मस्त मस्त छान छान बनवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
खा तुम्ही.
Bye bye.
नाही.